चला बघा, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे एकदा चेक करा. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे एकदा चेक करा. आपल्याला नागपूरचा पेपर बघायचा आहे. नागपूर कोणता पेपर बघायचा आपल्याला? नागपूर. ओके, पेपर अतिशय सोपा होता. ऑल डिअर माय स्टुडंट, सर्वांचं स्वागत आहे आपल्या संतोष कानडजे मॅथ्स अँड रिझनिंग आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. बघा, लक्ष द्या. बघा, सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय का बघा बरं, की एका पाण्याची टाकी पहिल्या नळाने बारा तासात पूर्णपणे भरते, दुसऱ्या नळाने पंधरा तासात भरते आणि तिसऱ्या नळाने चोवीस तासात पूर्णपणे भरते. जर पहिला नळ तीन तास चालला आणि बंद पडला किंवा बंद केला, त्यानंतर दुसरा नळ पाच तास चालला, तोही बंद पडला, तर शिल्लक जी भरायची टाकी तर तिसऱ्या नळाने ती किती वेळात भरेल असं तुम्हाला विचारलेलं. मग आपण याला काय म्हणू, तीन नळ आहेत, या तीन नळांना आपण नाव देऊ ए बी सी. काय नाव द्यायचं आपल्याला? A B C. समजा ए जो नळ आहे, ए जो नळ आहे तो ए नळ बारा तासामध्ये पूर्णपणे टाकी भरतो, दुसरा बी नळ पंधरा तासात टाकी भरतो आणि सी नळ जो आहे तर तो चोवीस तासामध्ये टाकी भरतो, बरोबर आहे. या तिघांचा लसावी घ्यायचा, बरोबर. तिघांचा लसावी म्हणजे तिन्हीच्या टेबलमध्ये कोणती कॉमन संख्या आहे आपल्याला ती चेक करायची. बघा, बारा, पंधरा आणि चोवीस या तिघांच्या टेबलमध्ये कोणती कॉमन संख्या आहे, एलसीएम आपल्याला घ्यायचा आहे. कोणती तरी one twenty, that is your total capacity, बरोबर आहे. हे बारा आणि एकशे वीसला भागते, बारा दहा एकशे वीस, पंधरा आठ एकशे वीस, चोवीस पंच एकशे वीस. म्हणजे ए जो नळ आहे तो दहा लिटर टाकी भरतो एका तासामध्ये, बी नळ हा आठ लिटर टाकी भरतो एका तासामध्ये आणि सी नळ हा पाच लिटर टाकी भरतो एका तासामध्ये. आता तुम्हाला काय करायचं, त्यांनी काय म्हणलं, जर पहिला नळ तीन तास चालला, पहिला नळ तीन तास चालला म्हणजे पहिला नळ एका तासामध्ये दहा लिटर टाकी भरतो, तीन तासामध्ये किती भरेल तो? तीस लिटर. दुसरा नळ किती तास चालला रे, है ना, पाच तास चालला, बंद पडला नंतर, म्हणजे पाच तासामध्ये आणि किती पाणी भरलं असेल, चाळीस लिटर. म्हणजे दोन्ही मिळून किती पाणी भरलेलं आहे दोन्ही नळांनी, सत्तर लिटर. एकूण टाकी किती आहे, एकशे वीस, त्यातून सत्तर वजा करा, उरलेलं किती, पन्नास लिटर टाकी भरायची. पन्नास लिटर टाकी भरण्यासाठी कोणता नळ आपल्याला चालू आहे आता, सी. सी एका तासात किती भरतो, पाच लिटर. तर पन्नास भरण्यासाठी किती वेळ लागेल, पाच दहा पन्नास म्हणजे दहा तास, बरोबर आहे, टेन अवर्स. समजलं का?
इकडे पाऊस चालू आहे जरा, ओके, त्यामुळे एखाद्या वेळेस वातावरण एकदम हे झालेलं आहे, ओके, त्यामुळे जरा समजून घ्या, एखाद्या वेळेस प्रॉब्लेम येऊ शकतो, लेक्चर बंद पडू शकतो. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे आपल्याला. एक्स हा एक काम दहा दिवसात करतो, त्यानंतर वाय हा तेच काम तीस दिवसामध्ये करतो, एक्स वाय झेड तिघे मिळून ते काम सहा दिवसात करतात, तर एकटा झेड ते काम किती दिवसात करेल असं त्यांनी म्हटलेलं आहे, बरोबर आहे. मग एक्स हा एक काम वीस दिवसात करतो म्हणे, एक्स हा एक काम वीस दिवसामध्ये, वाय हा तेच काम तीस दिवसामध्ये, त्यानंतर X plus Y plus Z हे तिघं मिळून ते काम सहा दिवसामध्ये करतात. या तिघांचा एलसीएम घेतला मी, वीस, तीस आणि सहा. या तिघांच्या टेबलमध्ये कोणती कॉमन संख्या येते बरोबर? Sixty. That is your total work, है ना. हे काय झालं तुमचं टोटल वर्क. एलसीएम म्हणजे काय असेल तुमचं टोटल वर्क असेल, एकूण काम, बरोबर आहे. त्यांची कार्यक्षमता काढा की ते एका तासात किती, एका दिवसात किती काम करतात. वीसने साठला भाग द्या, वीस त्रिक साठ, तीस दोन्ही साठ, सहा दहा साठ. म्हणजे जर तो एक सहा एका दिवसामध्ये तीन एकर वावर नांगरतो, बरोबर, असं म्हणूया आपण. वाय हा एका दिवसामध्ये दोन एकर वावर नांगरतो आणि एक्स वाय झेड हे तिघं मिळून एका दिवसामध्ये दहा एकर वावर नांगरतात, तिघं मिळून. यामध्ये तुम्हाला एक्स आणि वाय ची कार्यक्षमता मिळते सिंगल सिंगल. एक्स हा एका दिवसामध्ये तीन एकर वावर, वाय हा एका दिवसामध्ये दोन आणि एक्स वाय झेड एका दिवसामध्ये दहा. यामध्ये आपण जर समजा एक्स आणि वाय या दोघांची बेरीज केली की हे पाच युनिट काम करतात एका दिवसामध्ये एक्स आणि वाय, हे पाच युनिट काम जर तुम्ही तिघांच्या कामातून वजा केलं तर तुम्हाला भेटेल झेडचं एका दिवसाचं काम पाच युनिट, झेडचं एका दिवसाचं काम पाच युनिट. मग झेडला हे काम करायचं एकट्याला कोणतं, हे साठ युनिट है ना. मग साठ युनिट काम करण्यासाठी किती दिवस लागेल त्याला? एका दिवसात तो पाच एकर वावर नांगरतो, साठ एकर वावर नांगरायचे, बारा पंचे साठ, ट्वेल्व डेज. किती लागेल? ट्वेल्व डेज, बरोबर आहे. चला व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचंय.
आपण पहिले मॅथचं घेणार आहे, लक्ष ठेवा, त्यानंतर रिझनिंग घेणार आहे. पहिले मॅथचं संपवायचं आपल्याला. चला हे दोन टॉपिक आपले, दोन प्रश्न आपले मॅथचे उडवायचे आपल्याला. चल बघ काय, रोज संध्याकाळी सात वाजता हजर राहायचं, जे लेट सेशन बघतोय त्यांच्यासाठी सांगतोय. थोडंसं आज पाऊस चालू आहे इकडं, ओके, पाऊस चालू आहे त्यामुळे लेक्चर कधी बंद पडू शकतो, हे लक्षात ठेवा. बघा इथं क्यूब दिलेला पोरं तुम्हाला, क्यूब स्क्वेअर स्क्वेअर. आता दोनशे सोळा कोणत्या संख्येचा क्यूब आहे बघा, दोनशे सोळा कोणत्या संख्येचा क्यूब आहे याला मी इथं लिहितो. दोनशे सोळा कोणत्या संख्येचा क्यूब आहे रे? सहाचा. ओके, तीनशे त्रेचाळीस सातचा है ना, क्यूब रूट घ्या त्याचा. मायनस पंचवीस कोणत्या संख्येचा वर्ग आहे? पाचचा. सोळा कोणत्या संख्येचा वर्ग आहे? चारचा. ओके, आणि एक्क्याऐंशी कोणत्या संख्येचा वर्ग आहे रे? नाईनचा. सातशे चौऱ्याऐंशी कोणत्या संख्येचा वर्ग आहे रे? अठ्ठावीसचा. हे असं घ्यायचं, याचं वर्गमूळ क्यूब रूट घ्यायचं. आणि ज्याला बॅच जॉईन करायचं असेल त्यांच्यासाठी सांगतो, बॅच आपली चालू झालेली, कॉन्टॅक्ट करू शकतो तुम्ही. कॉन्टॅक्ट नंबर माझ्या बाकीच्या क्लासमध्ये आहे. ओके, किंवा तुम्हाला करायचं असेल बॅच जॉईन तर ज्याला त्याने मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, nine four double two nine eight nine eight four nine. बघ आता याला आपण पूर्ण याला केलं, आता याला ब्रॅकेट सॉल्व करा पहिले. साईन चौक चोवीस मायनस सातावाचा पस्तीस, छेदाचा गुणाकार छेदामध्ये सात चौक अठ्ठावीस, हे असंच ठेवा, भागीला नाईन अपॉन ट्वेंटी एट, बरोबर आहे? हो सर. मोठ्या नंबरवरून छोटा नंबर गेला, पस्तीस मधून चोवीस गेले, किती उरले रे सर? मायनस अकरा अपॉन ट्वेंटी एट. आता इथं भागाकाराचं चिन्ह गुणाकाराचं घ्या, भागाकाराच्या ऐवजी गुणाकाराचं चिन्ह घेतलं, समोरची संख्या काय होते? व्यस्त, रेसिप्रोकल. अठ्ठावीस वर जाईल, नऊ कुठे येईल खाली, हे अठ्ठावीस हे अठ्ठावीस कॅन्सल, इथं येईल मायनस अकरा अपॉन नाईन, मायनस अकरा अपॉन नाईन. समजलं काय केलं आपण? यांचं पहिलं क्यूब रूट स्क्वेअर रूट घेऊन घेतलं, पहिले ब्रॅकेट सॉल्व केली है ना, याला सिम्प्लिफाय केलं आपण पहिले है ना, रॅशनल नंबरमध्ये होतं. आणि हे minus eleven by twenty eight आलं याचं, इथं भागाकाराचं चिन्ह असेल तर गुणाकाराचं घ्यायचं नेहमीसाठी, फक्त समोरची संख्या व्यस्त होते, म्हणजे अंशातलं छेदात छेदातलं अंशमान जात असतं, लक्षात ठेवायचं. काटाकाटी करायचं मायनस अकरा छेद नऊ. Okay, that is your answer B.
ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला दिलेला की एक रेल्वे एक रेल्वे ताशी नव्वद किलोमीटर पर अवर वेगाने धावते, बरोबर आहे, आणि ती एका सिग्नल किंवा एका खांबास आठ सेकंदात ओलांडते, तर रेल्वेची लांबी काढा. चला फास्ट, किती आन्सर रे? चला काय आन्सर सांगा पटापट. प्रवीण सापटे म्हणतात दोनशे. बघा लक्ष द्या, ऐ परू एक फॉर्म्युला आपल्याला वापरायचा आहे, कोणता रे? अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. कोणता फॉर्म्युला आपला? अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. एक रेल्वे नव्वद किलोमीटर पर आवर वेगाने जाते आणि एका खांबाला आठ सेकंदात ओलांडते, बरोबर. तुम्हाला वेग दिलेला आहे, वेळ दिलेला आहे, रेल्वेची लांबी काढायची. एक गोष्ट लक्षात ठेवायची, रेल्वेची लांबी मीटरमध्ये विचारली, वेळ सेकंदात दिला तर तुमचा जो वेग आहे तो मीटर पर सेकंदमध्ये असणं गरजेचं आहे. मीटर पर सेकंदमध्ये नसेल तर त्याला काय करायचं, पाच बाय अठराने मल्टिप्लाय करायचं. ओके, इंटू वेळ किती आहे, आठ सेकंद. अठरा नव्वदला होते, अठरा पंचे नव्वद, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस आठ किती रे, दोनशे metre. That is your answer. लेक्चरला जास्तीत जास्त शेअर करा आपल्या ग्रुपमध्ये, जेवढे ग्रुप असेल त्या ग्रुपमध्ये, है ना. आता आपण कसं खूप दिवसानंतर यूट्यूब चॅनलला लेक्चर घेतो ना, थोडंसं जरा क्राऊड यायला वेळ लागेल.
बाय बाय, चलो ओके, समजलं का रे हे? चला त्यानंतर हे घ्या आपलं. चलो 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 फास्ट, हे दोन सॉल्व करायचे. झिरो पॉईंट पंचवीस अपॉन झिरो पॉईंट पाच, बरोबर आहे, अधिक झिरो पॉईंट पंचवीस upon zero point zero zero पाच मायनस झिरो पॉईंट झिरो पंचवीस upon zero point zero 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 पाच. याला बघा, या टाईपचा प्रश्न असेल ना बरोबर डेसिमलवाला, तर सोडवायचा कसा माहिती आहे का, एक लक्ष ठेवा. याला पहिले पूर्णांकात करून घ्या, एक स्टेप लागेल काही हरकत नाही, थोडंसं जरा वेळ लागेल, एक तीस चाळीस पन्नास सेकंद लागू द्या. सगळ्यात जास्त पॉईंट नंतर संख्या कुठे या याच्यामध्ये बघा, वरती पॉईंट नंतर संख्या किती तिथं दोन, पॉईंट नंतर संख्या तिथं दोन असेल, सगळ्यात जास्त खाली एक वर आहे बघायची पॉईंट नंतर संख्या, पॉईंट नंतर संख्या सगळ्यात जास्त इथं आहे सर. तिथे झिरो पॉईंट पंचवीसला मला पूर्णांकात करायचं तर किती होईल रे, त्याला किती गुणा लागेल शंभर, शंभर गुणलं किती होईल पंचवीस, वर शंभरने गुणलं खाली पण शंभरनेच गुणायचं. ओके, पंचवीस पन्नास झालं इथं खाली. ओके, अधिक सगळ्यात जास्त पॉईंट नंतर संख्या कुठे इथं किती तीन, पॉईंट नंतर इथं तीन आहे, त्याला पूर्णांकात करण्यासाठी किती गुणा लागेल एक हजारने, त्याला एक हजारने गुणलं तर अंशाला पण एक हजारने गुणायचं, बरोबर आहे. मायनस इथं पण पॉईंट नंतर किती संख्या आहे एक दोन तीन चार, म्हणजे त्याला दहा हजारने गुणायचं, त्याला जर दहा हजारने गुणलं तर पाच होईल, अंशाला पण किती गुणायचं दहा हजारने, म्हणजे किती होईल ते एक दोन तीन चार. ओके, असं. आता बघा यामध्ये तुम्हाला दिसतं की प्लस दोनशे पन्नास अपॉन पाच मायनस दोनशे पन्नास अपॉन पाच काय होईल कॅन्सल, काय होणार आहे कॅन्सल होणार, बरोबर. लगेच दिसतं इथं उरलं की इथं पंचवीस छेद पन्नास, पंचवीस छेद पन्नास म्हणजे पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास आणि एक छेद दोन म्हणजे काय असतं झिरो पॉईंट पाच, है ना. सर तुमचं मॅथ एक नंबर आहे, धन्यवाद विनय साहेब. चलो कळलं, असं डोकं लावायचं काही काही गोष्टीला, जास्त लोड घ्यायचं काम नाही, तीस चाळीस सेकंदाचं काम आहे ते, फक्त पॉईंट नंतर सगळ्यात जास्त संख्या कुठे बघायची. आणि आपली ज्याला बॅच लावायची असेल बेसिक टू ॲडव्हान्स मिशन वरती आपली बॅच आहे, है ना. आपलं जे ॲप आहे ते <coughs> संतोष कानडजे मॅथ्स अँड रिझनिंग प्ले स्टोअरला, किंवा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आलेला आहे, दुसऱ्या नंबर याचं नंबर तुम्ही बघू शकता. ओके, बघा नंतर दुसरा क्वेश्चन कोणता आहे, हा मिश्रणवर आहे, बघू शकता मिश्रणवर कोणता क्वेश्चन येतो. बघा पंचवीस लिटर द्रावणामध्ये पंचवीस लिटर द्रावण एकूण त्यामध्ये दूध आणि पाण्याचं प्रमाण चारास एक आहे, है ना. यामध्ये किती लिटर दूध टाकलं पाहिजे, म्हणजे दूध आणि पाण्याचं गुणोत्तर किती होईल चोवीस पाच होईल म्हणे. याला by option, by concept, by trick सगळ्या गोष्टी, पण बाय ऑप्शन जाऊ आपण. समजा माझ्याकडे पंचवीस लिटर मिश्रण आहे, या पंचवीसमध्ये चारास एक प्रमाणामध्ये काय रे दूध आणि पाणी, है ना, चारास एक प्रमाणामध्ये है ना, दिलेले त्यांनी रेशो चारास एक, चार आणि एक गुणोत्तर आहे, त्याला मी एक्सनं मल्टिप्लाय केलं, काय केलं मी त्याला चार आणि एकला काय केलं एक्सना मल्टिप्लाय केलं, कारण की दोन्ही मिळून माझ्याकडे किती पंचवीस, चारास एक प्रमाणामध्ये ते रेशोमध्ये टोटल लिटरमध्ये किती मिश्रण पंचवीस दूध आणि पाणी. आपण ते दूध आणि पाणी लिटरमध्ये काढू, त्यासाठी काय करायचं चार एक्स आणि एक एक्स म्हणजे एक्स है ना, हे दोन्हीची बेरीज किती ती पाच एक्स आणि पाच एक्स बरोबर किती पंचवीस, पाचने पंचवीसला भाग द्या, पाचा पाचा पंचवीस, एक्स बरोबर किती येईल पाच, बरोबर आहे. यामध्ये एक्सची व्हॅल्यू ठेवा पाच, यामध्ये पण ठेवा चारा पंचवीस, म्हणजे वीस लिटर तुमचं काय येतं दूध आहे आणि पाच पाच लिटर काय येतं पाणी, बरोबर आहे का रे? हो सर. आता बघा या वीस लिटर दुधामध्ये त्यांचं म्हणणं आहे की अजून किती दूध टाकलं पाहिजे. मी मानलं एक्स, या वीस लिटर दुधामध्ये अजून एक्स लिटर जर दूध टाकलं तुम्ही, बाकीचं पाणी ॲज it is ठेवा, या वीस लिटर दुधामध्ये अजून एक लिटर पाणी टाकलं, एक लिटर दूध टाकलं तुम्ही, तुमचा रेशो किती होणार आहे चोवीस पाच होणार आहे, बरोबर आहे. याला क्रॉस मल्टिप्लिकेशन, पाचने याला गुणा पाच वीसा पंच शंभर अधिक पाच गुणिले एक्स पाच एक्स बरोबर चोवीस पंच एकशे वीस, हे प्लस शंभर तिकडं मायनस होईल, एकशे वीस मधून शंभर गेले वीस उरले, पाचने वीसला भाग द्या पाच चौक वीस म्हणजे चार लिटर. किती आन्सर फोर लिटर. समजतंय बघ, हे आपण नंतर घेणार आहे, रिझनिंग उद्या घेणार आहे किंवा नेक्स्ट लेक्चरमध्ये घेणार आहे. पहिलं आपण मॅथ्स बघून घेऊ, कारण पाण्याची चान्सेस पुन्हा कार्यक्रम होतो आपला. चला याला करा सॉल्व. याला सॉल्व करताना या टाईपचा प्रश्न सॉल्व करताना कधी पण कसा सॉल्व करायचा, इकडून सॉल्व करायचा, कुकडून इकडून. आता मी डायरेक्ट आन्सर लिहितो हा, बघा इथंच लिहिलं तरी चालतं. बघा तुम्ही वर्गमुळामध्ये नऊ आलेले, बरोबर आहे, हे वर्गमुळातले नऊ आलेले क्यूब आपल्या स्क्वेअर रूटमध्ये कोणत्या संख्येचा वर्ग आहे हा नऊ, तीनचा. मग मी जर याला बाहेर काढलं आणि याच्याऐवजी मी तीन लिहिलं, पूर्ण वर्गमुळामध्ये काय उरलं एकोणीस मायनस तीन, एकोणीस मधून तीन गेले किती उरले रे सोळा. ओरल लक्षात ठेवा किती उरले रे या वर्गमुळामध्ये सोळा, त्याच्यामध्ये पूर्ण किती उरले रे बाबा सोळा उरले, बरोबर आहे. कसं केलं मी कळलं. आता जागा नाही म्हणून मी तुम्हाला हे करून दाखवतोय. एकोणीस मायनस वर्गमुळात नऊ आहे, नऊचं रूपांतर आपण कशात केलं स्क्वेअर रूट, कोणत्या कोणत्या संख्येचा वर्ग येतो तीनचा है ना, मग तीन लिहिलं, एकोणीस मधून तीन गेले सोळा उरले है ना, वर्गमुळामध्ये सोळा आहे. पुन्हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे हा चारचा है ना, कोणत्या संख्येचा वर्ग आहे हा चारचा. मग इथं चार लिहिले, एकवीस अधिक चार किती रे पंचवीस, वर्गमुळामध्ये किती आलं रे पंचवीस, पंचवीस कोणत्या संख्येचा वर्ग आहे रे पाचचा, पंचवीस कोणत्या संख्येचा वर्ग आहे रे पाचचा.
बरोबर. इथं पाच लिहिलं मग मी, है ना. एक्केचाळीस मधून पुन्हा पाच गेले, किती उरले रे? थर्टी सिक्स. आणि थर्टी सिक्स कोणत्या संख्येचा वर्ग आहे? सहाचा. अक्षय विखे. समजलं? हे ओरली येणं गरजेचं आहे. समजलं? हे समजणं गरजेचं आहे बरोबर, एकदम सिस्टमॅटिक, काही वेगळं नाही. ओके, चला बॉडमार्कचा प्रश्न सॉल्व्ह करा. आणि बाकीच्या मित्रांना सांगत चला, रोज संध्याकाळी सातला आपण पी वाय क्यू घेणार आहे पेपर, म्हणजे जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. talathi चे पण चालू करा ना आपण काही दिवसात, talathi M P S C step by step. Video जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब झाला पाहिजे. मित्रांपर्यंत जरा लिंक शेअर करत चला. चला हे बॉडमार्कचं सॉल्व्ह करा.